काय ना तुमचं माझं नाव किशन शेळके शेळकी वस्ती बेलगाव काय अडचण आहे तुमची अडचण म्हणजे इथं पाठीमागं त्या माळाच्याकडला पवनचक्की झाली आणि पवनचक्कीवाल्याने उन्हाळ्यामध्ये हा जो रस्ता आहे हे रस्ता केला त्यांचे वाहनं गेले तोपर्यंत उन्हाळा होता त्यांना म्हणत होतो इथं ही एक लवण आहे खोलगेची जागा आहे तर इथं तुम्ही आमची प पाठीमागं घरं येतं आम्हाला पुढं पावसाळ्यात अडचणी हा रस्ता तुम्ही भरून द्या त्यावेळेस त्यांनी दुर्लक्ष केलं आणि आज गुडघ्याच्या वर पाणी साचतंय लहान मुलं इथं आमच्या प्राथमिक शाळेला जाणारे वयोवृद्ध माणसं येणारे जाणारे शेतकरी इथं काही बैलगाड्या शेतकऱ्याच्या खत बियाणे किंवा आता शेतामध्ये माळू आहे कोणाचं रिक्षा पिकअप कसलंच वाहन तिकडं असणं म्हणजे जाण्याची सोय नाही आणि जास्त पाऊस आल्यामुळं हा जो खाडा आहे ह्या खाड्यामध्ये मऊ माती म्हणजे रेवटा साचलेला आहे तिथं एक डेरा पडल्यासारखा झाला आहे तिथं गुड खाली पाय चिखलामध्ये फसतात आणि जाण्याची आमची खूप गैरसोय झालेली आहे आम्हाला रात्री आपा रात्री दवाखाना आहे कोणाची महिलाची डिलिव्हरी कोणाची काही मग तिथं वाहन आमचं घरापुढे जात नाही त्यामुळं आम्हाला खूप अडचणी येते आणि त्यांनी हा जो रस्ता हे झालेला आहे त्यांचं काम झालं परंतु आता आमची गैरसोय होती म्हणून त्यांनी आमचा हा रस्ता चांगला करून द्यावा अशी एक त्यांना माझी विनंती आणि समोर हा जो इकडं पोल आहे लाईटचा तो पोल त्यांनी इकडच्या बाजूला होता हा उपटून तिकडे रावला रावला तो उंच भागावर रावलेला आहे म्हणजे बांध होता पाहिला तुल त्याच्यावर तो जमीन लेवलच्या खाली त्याचा पूर्ण भाग जायला पाहिजे परंतु तो पोल उंच रावल्यामुळं त्याची उंची आता जो तो खड्डा पडला आहे तिथपर्यंत त्याचं पुढे आणि न जाणो रात्री अपरात्री जर मोठा पाऊस आला तर पुराच्या पाण्यामुळं त्या पोलला चिटकून सगळं ते वाहून जाऊन तो पोल सुद्धा लाईटीचा पडण्याची शक्यता आहे लाईटीचा जर पोल पडला तर इथं कुणाला रात्री अपरात्री न दिसल्यामुळं जर एखादा माणूस जर त्याला चिटकलं जनावर डोर काय झालं जर काही आपत्ती जर झाली तर त्याची जिम्मेदारी कोण घ्यायची त्याचा संसार ओघडावं पडणार म्हणून करता आमच्या ह्या रस्त्याची सोय लवकरात लवकर त्यांनी करून द्यावी अशी माझी त्यांना विनंती तुम्ही त्यांना संपर्क साधला नाही का त्या त्यांना आम्ही संपर्क साधला काल त्यांची आमचे संबंधी जे आहे पहिला रस्ता बघायला ते शेळके म्हणून येते तर राजेंद्र शेळके राजेभाऊ शेळके त्यांचं नाव आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क साधला त्यांना फोन केला सकाळी व्हिडिओ कॉल पण केला आमच्या शेजारी शरद शिळके चेर आणि त्यांच्या मोबाईलवरून परंतु त्यांनी फोन कसल्या प्रकारचा उचलला नाही आणि अगोदर पण त्यांना आम्ही कल्पना दिली ती तो आमची गैरसोय होती रस्ता खराब झालाय तुम्ही ह्याची काहीतरी येऊन सोय करा ती नुसतं हो हो म्हणूच गेले आतापर्यंत त्यांनी नुसतं असं टोलाटोलीचा कार्यक्रम केला प्रत्यक्षच येऊन त्यांनी इथं काही केलेलं नाही